Good morning, welcome back to our channel.
परवाचं जेवण छान झालं तर.
ॲक्च्युली ना की गावाकडे परवा यात्रा होती, सो हेच आचार्य दादा आपल्याला जेवण बनवून दिलेलं होतं 1000 लोकांसाठी. तोही व्हिडिओ मी केलेला आहे डिटेलमध्ये. तो थोडं एडिटिंगमध्ये खूप वेळ जात आहे, सो म्हटलं की आपण लेट पोस्ट करू, पण नक्की येईल, कारण खूप छान असे कुकिंग टिप्स आणि ट्रिक्स त्यांनी मला सांगितलं आणि जेवणही खूप छान झालेलं आणि खूप सगळ्यांना आवडलंही होतं.
हे 12 किलोत किती लाडू होतील? 12 किलो 1000 लाडू. पाण्याचं काय प्रमाण नाही त्याला, का बघूनच घालायला लागते ना?
ॲक्च्युली टोटल ना 12 किलो डाळीचं पीठ दळून आणलेलं होतं आणि त्या पिठाचंच हे लाडू बनवत आहेत. सो ह्यामध्ये पाण्याचं प्रमाण काही त्यांनी सांगितलेलं नाही आहे. सो म्हणजे ॲक्च्युली पीठ भिजल इतपत ते पाणी घातलेलं आहे, म्हणजेच 2 घागर पाणी लागलेलं आहे ह्याला. आणि नंतर ना हा पूर्ण 15 लिटर तेलाचा डब्बा तेलासाठी लागलेला आहे. पीठ भिजवतानाच त्यांनी काय केलेलं होतं की त्यात लेमन येलो कलर घातलेला होता, त्यामुळे ना की तो कलरही जास्त आपल्याला म्हणजे डार्क कलर होत नाही आहे आणि खूप फेंटही होत नाही आहे. सो थोडंसं त्यामध्ये लेमन येलो घातले आणि नंतर इथं तेल गरम करण्यासाठी ठेवून दिले. तेल थोडंसं गरम जास्त हवं, पूर्ण एक डब्बा तरी आपल्या तेलाला लागला.
ನೀವೇ ಎಲ್ಲ ಹಂಗೆ ಅನ್ಕೋತಿದ್ದೀರ.
या दादांच्या हाताला खूप टेस्ट आहे. जेवणही परवाचं खूप छान झालेलं आणि लाडूची प्रोसेस ही बघत असताना ना तर खरंच खूप भारी वाटत होतं.
तेल एकदम जास्त उकळायला लागतंय आणि फक्त त्यात वेलदोडे आणि साखर घालायचं.
ते चिवड्याला करायला काय? हा, वेलदोडे ह्यात घालायलाच होय.
ॲक्च्युली ना ह्यांची पाक करण्याची प्रोसेस ना थोडीशी वेगळी असते. आपण जे घरगुती 1 किलोचं वगैरे बनवतो ना ते थोडी वेगळी असते. तर ह्यांचा असा विचार असतो की 1 तासामध्ये लाडू बांधता येईल अशा पद्धतीनं ते पाक घातलेलं असतात. तर इथे ना की 12 किलो डाळीच्या पिठासाठी ना 18 किलो साखर घेतलेला आहे आणि त्यामध्ये साखर भिजू इतपतच पाणी घातलेलं आहे आणि नंतर ना मग ते पाक धरून अशा पद्धतीने 1 तासात लाडू येईल अशा पद्धतीचा तो बेत होता.
ಮಾಡಿದಾರ. ಲಾಡುದ್ ಮಾಡಿಲ್ಲ, ಚಿವಡಾದ್ ಮಾಡಿಲ್ಲ.
कोल्हापूरकरांना तर माहीतच असेल की आहे रंकाळा तलाव. तर छोटी मोठी शॉपिंग राहिली होती. सो सकाळी लाडूचा आपला प्रोग्राम झाल्यावरती की थोडं किरकोळ शॉपिंग करण्यासाठी आम्ही कोल्हापूरला आलेलो आणि पटकन 1-2 तासात ते काम आवरून परत आपल्याला रिटर्न लवकर घरीही जायचं होतं.
हेच बघा.
ह्यातलं का?
याच्यामध्येच घेऊन या म्हटलं.
हे एकच फोटो काढून पाठवू शकतो बघा आपण.
हे सगळं
ते कुठं कुठं
पाठवलं कपडे का त्यातले.
कलर नाही का ह्यातले?
हा दाखवतो.
ह्यातले कलर दाखव.
हे बघा.
हा कलर आहे. अशामध्ये काहीतरी दाखवा.
म्हणजे आवडते आहे का तेव्हा दाखव.
हे टोचणार नाही ना काही?
पोचणार काय नाही ते?
पोचणे यात काय नाही, पूर्ण अस्तर येते त्याला, त्यामुळे
नाही. हं, हं.
ते जॅकेट वगैरे आहे.
काहीच प्रॉब्लेम नाही.
ते फॅन्सी आयटम आहे.
फ्रेश कलर बोली कलर.
हो.
हं, हं.
सगळे
जॅकेट.
लुकमध्ये हा पण छान आहे.
घालून बघू शकतो का तिला?
चॉईस करा आणि घालून बघा.
हे असून जर असं असं
ते पीठ त्यांनी लूज केलं त्यांनी.
घेतलेलं सगळे. मग अशी मोती कुठले होते ते?
हा हाय ना.
घाला की ते दोन्ही बघता येईल.
हे पण घालायचं. हा, मग असंच घालायचं.
आमच्या गावाकडे जाण्याचा रोड मस्त आहे. छोटासा गाव आहे पण खूप छान आहे. Thanks for watching. See you in next video. Bye bye. असेच व्हिडिओ बघत राहा. पूर्ण आपला लग्नाचा ब्लॉग येणार आहे. Bye bye, take care.